विलक्षण शांततेत झोपी गेलंय माझं अख्खं घर. विलक्षण शांततेत झोपी गेलंय माझं अख्खं घर. मी अर्धवट जागा ऐकतोय त्याच्या श्वासोच्छवासाचा आवाज, अर्वाचीन लयीतला. मी कदाचित ह्या आवाजानंच खडबडून उठलोय यावेळी. रस्त्यावरच्या दिव्यांचा एक झोत येतो आग्नेय दिशेच्या खिडकीतून थेट वास्तुपुरुषाच्या भिंतीवर. जरा पुढेच आहे माझ्या वडिलांचा गाढ झोपी गेलेला देह फुसफुसणारा. जगण्याची उबळ पचवल्याची खूण आहे निर्मम घामेजल्या कपाळावर. वाऱ्यावर फडफडत राहावी डायरीची पानं, तशी बदलत राहते कूस माझी आई. तशी बदलत राहते कूस माझी आई. ती हसते अधूनमधून स्वप्नातील गमतींना, भूलभुलैयांना. तिच्या डोळ्यांना वळण पडत गेलंय या स्वप्नातील सुखाचं. तिच्या डोळ्यांना वळण पडत गेलंय या स्वप्नातील सुखांचं. जाणवते रात्रीच्या निष्क्रिय वेळेमध्ये. उघडं राहिलंय दार दोन खोल्यांमधलं. मीच कंटाळा किंवा तिनं संकोच केला असावा ते बंद करताना. त्याच्या अर्धवट उघड्या फटीतून येतोय मुख्य घरातल्या भिंतीवरचा प्रकाश. बायकोच्या पायावरच्या भेगा हात न लावताच मला कळतात. बायकोच्या पायावरच्या भेगा हात न लावताच कळतात मला. दमून भागून पहुडले तिचे पाय. मला जागं ठेवणारा तिचा श्वासही आता पूर्वीसारखा उबदार नाही. तरीही किंचित उष्ण वाटते कुठल्याही ऋतूत जुन्या आठवणी. मुलं तशीच गर्भातल्या चिकट द्रवात असल्यासारखी हलतात काळोखात. मुलं तशीच गर्भातल्या चिकट द्रवात असल्यासारखी हलतात काळोखात. दिसत नाहीत, जाणवतात फक्त. सरकत सरकत ती अंथरुणाच्या बाहेरच जातात. गच्च आवळलेल्या त्यांच्या मुठीत कालच्या संध्याकाळचा उजेड आहे घट्ट आवळलेला. घर विलक्षण शांत, मालक निघून गेलेल्या पाळीव कुत्र्यासारखं नुसतंच चाटत राहतं काळोखाची बशी. मी जागा होऊन भोगतो माझं स्वामित्व या घरावरचं. छपरांकडे एकटक पाहत माझं वारसपण अनुभवते प्रत्येक वीट अन वीट. आणि विलक्षण शांततेत पहुडतं माझं अख्खं घर. रोज आई वडिलांच्या ओळखीत, रोज आई वडिलांच्या ओळखीत. रोज मी जागरण करतो हे घर बघायला. रोज मी जागरण करतो हे घर बघायला. आणि रोज काळोखाच्या हालचालींनी झोपी जातो भर सकाळी. नव्या दिवसाच्या नव्या अनाथ उजेडात घर उनाड दिसू लागलं की, घर उनाड दिसू लागलं की, घर उनाड दिसू लागलं, घर उनाड दिसू लागलं.